अजिबात वेगळा काहीच विषय नव्हता भारतीय जनता पक्षाच सरकार आज राज्यामध्ये काम करते आणि सरकारमध्ये मी आज रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करत असताना सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी मी काम करतोय तेव्हा ज्या संघटनेने आपल्याला मोठं केलं ज्या संघटनेमुळे आज सरकार आलं त्या संघटनेमुळे आज मी पालकमंत्री आहे त्या संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या कामाबद्दल त्यांना अस्वस्थ करणं कामात नागरिक मदत करणं हाच आजच्या बैठकीचा विषय होता त्या अनुषंगाने आजची बैठक झाली त्यात अनेक संघटनेचे विषय झाले हे करत असताना सरकार महायुतीचा आहे घटक पक्ष आमच्या सोबत आहे हे जरी असलं तरी भारतीय जनता पक्षाची संघटना यावर आणखीन ताकदीनं वाढली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करणं हे आजच्या बैठकीचं खरंतर प्रभाकर देशमुख आपले विरोधक आहेत आज त्यांची चौकशी देखील करण्यात येणार आहे सध्या पोलिसांकडून त्यांची चौकशी होते त्यांचा देखील त्या ज्या काही आपल्यावरती आरोप करण्यात आले की प्रकार झाला त्यामध्ये त्यांचा देखील सहभाग असल्याचं बोललं जाते त्यानुसार तपास काय झालं मुळातच तो प्रकरण हा एक वेगळा विषय आहे सध्या स्थिती मुख्यमंत्री मोदयांनी त्यातील बऱ्याच गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत आणि आता पोलीस तपास चालू आहे मला बोलण्याचा तो खूप आहे मी बोलणार आहे परंतु अजून तपास चालू आहे पोलिसांना त्यांचा तपास करू नये त्याबद्दल जे काय आहे ते बाहेर येऊ द्या ते बाहेर आल्यानंतर मी माझं स्पष्ट मत आणि मला काय गोष्टी मांडायच्या तेव्हा मी मांडले पण आज पोलीस तपास चालू आहे पोलिसांनी तपास करू देतो कार्यकर्त्यांच्या निवडणुकामध्ये मार्केट कमिटीच्या निवडणुका येत आणि त्या निवडणुकामध्ये कार्यकर्त्यांना बनवलेत असताना विजे पाण्यासारख्या त्यांची तिथे पुढची भीट होती त्या भीतीकडे आम्ही कशा पद्धतीनं बघायचं अरे मुळातच भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्या होत असताना आज माझे साहेबांच्याकडे बोलण्याचा कार्यक्रम आज आहे त्याच्यामध्ये कुठला राजकीय विषय नाही आम्ही मुंबई आमदार होतो आणि एक मित्र म्हणून मी माझ्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाची परवानगी घेऊन लोकल नेतृत्वाची परवानगी घेऊन अगदी त्या ठिकाणी चाललंय त्या ठिकाणी राजकीय विषय किंवा राजकीय चर्चा असं नाही दुकावलेली होती विधानसभेच्या निवडणुकीचा काँग्रेस आजच्या देशातली जनता दुखावलेली आहे त्या जनतेला सोबत घेण्याचं आणि त्या जनतेच्या सेवा करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे ती जिथे विविध काळजी करता एक समितीची विषय आहे निवडणुका कुठेतरी बाजार समितीची निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न आपल्याकडून का कारण आपण विरोधी पक्षांच्या नेत्यांना भेटतोय त्यांच्या घरी स्नेह बोललं जात आहे मागच्या वेळेस पाटील विजय कुमार माध्यमातून जे खरंतर मंत्री होते आपल्या कक्षच्या माध्यमातून त्यांना लोक करून सरकार मंत्री सुभाष गोष्ट समजून आपण घेतली पाहिजे की मुळातच मार्ग संदर्भात तुम्हाला काही जास्त काल आपण बघित असेल मागच्या

आणि त्यामध्ये ज्या ठिकाणी पक्षाची मदत पाहते त्या ठिकाणी नक्की पक्षमध्ये अजून सोलापूर जिल्ह्याला पाणी काय बैठकी घ्या नक्की मी अधिकाऱ्यांच्या सोबत अटक ही बैठक आहे त्यात अनेक विषयावर आपण चर्चा करणार आहे या जिल्ह्यातल्या अनेक विकास कामाच्या प्रश्नासंदर्भात आपण बोलणार आहोत काय प्रश्न प्रलंबित आहेत काय प्रश्न मांडू लागले काय अंतिम टप्प्यामध्ये आहेत या सगळ्या प्रश्न आता मौदाबापर्यंत घेणार आहेत आज दुष्काळ होत असताना पाण्याचं नियोजन करतो याचा परिणाम हे दुष्काळ जनतेचा त्रास होऊ नये याची काळजी घ्यावी विषयामध्ये लोकसभेमध्ये कायदा पारित होणार मात्र या आंदोलनाची जी सगळी सुरुवात होती महाराष्ट्र

यासाठी काही कायदे करण्याची आवश्यकता होती ज्या पद्धतीनं म्हणून आम्ही गोष्टी बोलत होत्या त्याला आळा घालणं आणि देशामध्ये लोकशाही प्रस्थापित करणे लोकशाही मजबूत करणे याच्यासाठी या कायद्याची आवश्यकता होती आणि मनापासून आदरणीय मोदीजीला धन्यवाद देईल आदरणीय आमदारजीला मनापासून धन्यवाद देईल की आपण लोकशाही आणखी मजबूत करण्यासाठी आपण एक काम पुढे टाकलेलं आहे आणि हा कायदा लोकसभेमध्ये मंजूर झालेला आहे राज्यसभेमध्ये मंजूर होईल आणि जे सामान्य जनतेनं अपेक्षित आहे अल्पसंख्याक समाजावरती कुठेतरी भीती करण्याची विरोधकांना काय सवय हीच आहे पण अल्पसंख्याकांच्या मनातली भीती कमी करण्याचं काम केलेलं आहे आपण बघितलं असेल की अल्पसंख्याकाच्या अडचण याच्यामध्ये होती तुमच्या मनात भीती होती लोक ती भीती कमी करायचं काम केलेलं आहे बिलकुल चिंता करू नका कुणावरही अन्याय होणार नाही जो कायदा ना हो आहे तो सामान्य नागरिकासाठी वापर सोलापूर विमानतळाचं विमानसेवा अंतिम टप्प्यामध्ये आहे लवकरच विमानसेवेची गोल बातमी आपल्याला देऊ चर्चा झालेली आहे त्या अनुषंगानं अंतिम टप्प्यामध्ये असलेलं काम आहे लवकरच गोल बातमी तुम्हाला